स्वागत आहे सर्वांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवत आहे अद्वैतसाठी ट्रॅव्हल फूड किंवा आपण त्याला होममेड सेरेलॅकही म्हणू शकतो. कारण मला करायची होती ट्रेनची जर्नी, 3 दिवसाचा प्रवास मला करायचा आहे. त्यामुळे मी ट्रेनमध्ये त्याला खायला काय देणार, कारण तो पॅकेटचं सेरेलॅक खात नाही आणि पॅकेटचं सेरेलॅक बाळासाठी हे चांगलंही नसतं. त्यामुळे मी नेहमी त्याला घरचंच homemadecerelac देते. आणि मी आज अशा प्रकारे सेरेलॅक बनवत आहे ज्याला की जास्त कुक करायची गरज पडणार नाही. ट्रेनमध्ये आपण कुठे कुक करणार आहे, तर ते बस गरम पाणी टाकून रेडी होईल असं सेरेलॅक मी त्याला बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतली, जी स्वच्छ धुतली, उन्हामध्ये सुकवून बारीक गॅसवरती मंद आचेवरती छान लाल रंग होईपर्यंत भाजून घेतली आणि त्याच्यानंतर त्याची पावडर बनवून घेतली. तर याबरोबर आपण पोहेही घेतले मी, कारण पोहा आणि डाळ हे पचायलाही हलकं असतं. त्यानंतर पोहेही मी बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. आणि पोह्याला आणि मुगाच्या डाळीला ज्यावेळेस आपण भाजून तयार करतो पावडर त्याची, त्यानंतर त्याला जास्त कुक करायची गरज नसते. बस गरम पाणी टाकून 10 मिनटं रेस्ट दिली तर ते खाण्यासाठी रेडी होतं. तर इथे पोहेही मी व्यवस्थित भाजून घेतले. तर हे दोन्ही आपण काढून घेणार आहोत प्लेटमध्ये आणि ते थोडं थंड झाल्यानंतर याची पावडर बनवून घेणार आहोत. तर डाळ आणि पोहे आपले व्यवस्थित थंड झालेले आहे. यानंतर आपण मिक्सरमध्ये टाकून त्याला बारीक करणार आहोत. आणि त्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स टाकत आहे, ज्यामध्ये बदाम आणि काजू घेतलेले आहेत. मी 4 बदाम आणि 5-6 ते काजू घेतलेले आहेत, त्यालाही आपण भाजून घेणार आहोत आणि याबरोबर ग्राइंड करणार आहोत. तर मी मिक्सरमध्ये <clears throat> टाकले आणि एकदम फाईन पावडर आपल्याला याची बनवून घ्यायची. बघू शकता एकदम फाईन पावडर याची तयार झाली आहे. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही चाळणीने चाळूनही घेऊ शकता, परंतु मला गरज वाटली नाही, कारण ते प्रॉपर बारीक झालेलं आहे आणि अद्वैत हा 1.5 वर्षात झाला आहे, तो एवढी फाईन पावडर तर नक्कीच खाऊ शकतो. तर यामध्ये बस आपल्याला ज्यावेळेस आपल्याला बनवायचं आहे त्यावेळेस बस यामध्ये गरम पाणी टाकून थोडा वेळ भिजवून द्यायचं आणि ते खाण्यासाठी बाळासाठी रेडी होणार आहे. तर मी अजूनही एक सेरेलॅक बनवत आहे ओट्स आणि मखाण्याचं, जेही बाळासाठी हेल्दी आहे आणि पचायलाही हलका आहे. ओट्सची पावडरही हलकी आहे आणि मखाण्याची पावडरही हलकी आहे. तर त्यामुळे मी एक वाटी ओट्स घेतले आणि पोह्यांप्रमाणे त्याला मंद आचेवरती भाजून घेतले आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवले. आणि एक वाटी मखाना घेतला, तोही मी व्यवस्थित बारीक याच्यावरती भाजून घेणार आहे. तर मखाना भाजला गेला आहे हे त्याच्यानं दाबून आपल्याला समजते. ज्यावेळेस तो दाबून एकदम कुरकुरीत मस्त तुटतो, त्याचा कड आवाज येतो, त्यावेळेस मखाना व्यवस्थित भाजला असं समजतं. आणि हे दोन्हीही मी थंड करून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर यामध्येही मी ड्रायफ्रूट्स घातले, 4-5 काजू आणि 3-4 बदाम.
तर तेही व्यवस्थित भाजून घेतले. तर याचीही आपण पावडर तयार करून घेणार आहोत. मी याला थोडंसं चाळणीमध्ये चाळून घेत आहे, कारण यामध्ये थोडंसं मखाण्या थोडा बारीक नाही झाला आहे, तर तो मी चाळून त्याची फाईन पावडर करून घेत आहे. तर यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी यामध्ये विलायची घालू शकता, त्याचाही फ्लेवर छान येतो. एक विलायची घातली तरी चालेल, मी नाही घातली कारण अद्वैत विलायची फ्लेवरचं खात नाही, त्यामुळं मी नाही घातली त्यामध्ये. बस यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे जेणेकरून ते खाण्यासाठी रेडी होईल. ते व्यवस्थित मी चाळणीने चाळून घेतले आणि 2 डब्यांमध्ये हे मी सेरेलॅक भरून ठेवले, जे मला जर्नीमध्ये यूज करायला सोपं जाईल. तर कशी वाटले आपले हे homemadecerelac हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आवडलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.